तर असा काय विषय झाला की आपला स्वराज ट्रॅक्टर बसला अडकून आणि आपल्याला बोलवायला लागला दुसरा ट्रॅक्टर टोचनला.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी जयदेव. आज आज आपल्यासोबत होता आपला मित्र निपुण. तर आज आपण निघालो गोठ्यावरती. गोठ्यावरती निघालो कारण की आपल्याला जायचे होते ट्रॅक्टरवरती. मग काय, आलो की लगेच आपण लगेच घेतला ट्रॅक्टरचा रिवर्स मारून. काल आपण भुसकाटाची ट्रिप आणलेली, मग लगेच आपण ती केली डम्पिंग वगैरे आणि आलो खाली येणे प्लॉटमध्ये भुसकट भरायची होती, तिथे ट्रॉली डम्पिंग केली आणि ट्रॅक्टर घेऊन निघालो आपण गोठ्याजवळ. गोठ्यात गोठ्याजवळ आलो की लगेच रोटर वगैरे जोडला आणि आपण निघालो रोटर मारायला. खास बारका ट्रॅक्टर बोलवलेला आपला रोटर मारायला. मग काय, आलो की लगेच रोटर मारायला सुरुवात केली. जरा दांडगाच वापसा होता. पुढे आलो बांधाच्या बाजूला खालच्या की बसला ट्रॅक्टर रोवून. टायर फिरत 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 आपण जरा घेतला ट्रॅक्टर पुढे मागे पुढे मागे करून बाहेर वगैरे काढून घेतला. जरा पुढे मागे पुढे मागे करावे लागले. पुन्हा लगेच आपण रोटर मारायला सुरुवात केली. लगेच रोटर कसा आहे, हा क्वालिटी स्वराज म्हणल्यावर. खाली आलो अर्धा तास मारायची, पुन्हा बसलो अडकून. लगेच पूर्ण ट्रॅक्टर उचलायला लागला. मग काय, आता काय करायचं? मग पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं चालूच ठेवलं. पण काय ट्रॅक्टर काय नाव घ्यायचं नाव घेणं बाहेर निघायचं. मग काय, तरी पण आपण पुढं मागं करत जरा ट्रॅक्टर चिखलाच्याच बाजूला एक टायर रावल्यामुळं आला. शेवटी काय बसला ट्रॅक्टर अडकून. मग लगेच फोन करून आपण बोलवून घेतला दुसरा ट्रॅक्टर वडायला.
तर या बाजूनच आपला ट्रॅक्टर एक टायर रावल्यामुळे ट्रॅक्टर एका बाजूला फिरत होता.
तुम्हाला दाखवतो मी ट्रॅक्टर कसा अडकलाय.
पुढच्या वावरात निघावं म्हटलं तर पुढच्या वावरात तर काय पाणी साठलेले होते. मग काय, लगेच आपण दुसरा ट्रॅक्टर बोलवलेला, शंभू आलेला दुसरा ट्रॅक्टर घेऊन. लगेच आपण टोचन वगैरे बांधले, डांबरपट्टीलाच लावलेलं डायरेक्ट सॉल. आणि मग काय, लगेच आपण बसलो ट्रॅक्टरवरती. मी बसलेलो मोठ्या ट्रॅक्टरवरती. मग काय, लगेच आपण जरा शंभूला सांगितलं तिसऱ्या लवमध्ये ट्रॅक्टर घे आणि आपण लगेच मग वडून लगेच ट्रॅक्टर बाहेर घेतला. ट्रॅक्टर काय लय अडकला नव्हता, थोडीशी ताकद लावली की लगेच हा ट्रॅक्टर लगेच निघून आला बाहेर. त्यामुळे काय ट्रॅक्टर वगैरे बाहेर काढायला आपल्याला ताप झाला नाही. तसेच आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. तिथून लगेच आपण सॉल वगैरे काढून घेतले आणि शंभू ट्रॅक्टर घेऊन गेला गोट्यावरती, कारण त्याला जोडायचा होता रोटर. रोटरचे खूप काम आलेले. मग तिथून आपला पण पुन्हा झाला रो रोटर वगैरे मारून पुन्हा आपण आलो गोठ्यावरती. तर काय मागणं स्वराज खूपच भरलेला, आता त्याला धुवायचा होता पण वेळ नाही. त्यात पॉवर ट्रॅकला मोठ्या जोडून ठेवलेला शंभूनं रोटर. लगेच आपण रोटर घेऊन निघालो रोटर मारायला. आपल्याला जायचे होते रोटर माराय. रान खूपच मोठे होते, त्यामुळे आपण निघालेलो मोठा ट्रॅक्टर घेऊन. मग काय, आलो आलो जर रस्त्यात काय बघितलं तर पुढं सगळं.